नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र हादरला, 10 वर्षाच्या निष्पाप मुलीची हत्या. परंडा तालुक्यातील शेळगाव येथील घटना. बापच झाला वैरी, हत्या करून घटना दडपण्याचा प्रयत्न. आता बातमी विस्ताराने. गौरी जाधव या 10 वर्षीय मुलीची धारदार हत्यारानं वार करून खून करण्यात आला. महाराष्ट्राला हादरवणारी ही घटना परंडा तालुक्यातील शेळगाव येथे रविवार दिनांक 29 जून रोजी संध्याकाळी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच अंबी पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की गौरी जाधव चौथीच्या वर्गात शिकत होती. तिचे वडील ज्ञानेश्वर जाधव यांना दारूचं व्यसन असल्यानं गौरी तिच्या आजीकडे राहत होती. दारुड्या जन्मदात्या बापाने स्वतःच्या मुलीचा दिनांक 28 जून रोजी रात्री धारदार हत्यारानं मारून खून केला व प्रकरण दडपण्यासाठी कोणास सांगू नको अशी धमकी त्याच्या आईला दिली होती. गौरीचा सांभाळ आजी मंगळ जाधव करीत असल्याने आजीला मोठा मानसिक धक्का बसला आहे. ज्ञानेश्वर जाधव याने त्याच्या पत्नीला देखील जाळून मारले होते अशी माहिती मिळाली आहे. बापच वैरी झाल्याने गावातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.